This is Channels Television's breaking news.
उद्या मतदानचा सर्वात मोठा पर्व आहे, लोकशाहीचा सर्वात मोठा त्योहार आहे. त्याच्यामध्ये माझी आपल्याला विनंती आहे की आपण मतदान करण्यासाठी सर्वांनी नक्की जावं. महिला, पुरुष, ज्येष्ठ, दिव्यांग सर्वांची माझी विनंती आहे की आपण मतदान करण्यासाठी आवर्जून जावं. यदि आपलं मतदान ओळखपत्र आपल्याला मिळत नसेल तर माझी आपल्याला विनंती हे राहील की आपण तत्काल आपलं कुठलेही शासकीय ओळखपत्र वापर करून आपण मतदान करू शकतो. त्याच्यामध्ये पासपोर्ट आहे, ड्रायव्हिंग लायसन्स आहे, त्याच्यामध्ये आधार कार्ड आहे, आपलं रोजगार हमीचं जॉब कार्ड आहे, बँकचं पासबुक आहे ज्याच्यावर आपला फोटोग्राफ साईन्ड आणि स्टॅम्प्ड असेल. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण मतदान करण्यासाठी आवर्जून जावं. मतदान करण्यासाठी जाताना यदि आपल्या घरी कोई ज्येष्ठ नागरिक असेल आणि त्याला त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांना व्हीलचेअरची सुविधा आपण करून दिलेली आहे. व्हीलचेअर चालवण्यासाठी त्या ठिकाणी एक विद्यार्थीची नेमणूक पण करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी गर्दीमध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण होऊ नये त्याच्यासाठी म्हणजे टेंट लावून सावली तयार करून देण्यात आलेली आहे. पिण्याची पाणीची सोय राहणार, त्याबरोबर त्या ठिकाणी महिला आणि पुरुषसाठी वेगळा वेगळा शौचालय राहणार. माझी आपल्याला परत विनंती राहील की उद्याच्या दिवशी इतर सगळे कामाला नंतर करून मतदानसाठी जावं. मतदानसाठी जाताना माझी आपल्याला अगर आपल्या घरी काही जण बाहेर गावी असेल तर त्यांना नक्की आवर्जून जसे आपण इतर पर्व त्योहारसाठी बोलून घेतो त्याला नक्की आपण बोलून घ्यावा आणि आपलं मत नोंदवण्यासाठी नक्की मतदानसाठी जावं.